करडईची भाजी लहान मुलांना तसेच बऱ्याचशा मोठ्या माणसांना खायला आवडत नाही, तर यासाठी एकदा मी बनवली या पद्धतीने भाजी तुम्ही बनवून पहा, नक्की सर्वजण आवडीने खातील. नमस्कार, Veg Nonveg Tadka मध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला करडईची हाटीव म्हणजेच पातळ भाजी बनवून दाखवणार आहे. भाजी मिळून येण्यासाठी आणि शिजवल्यानंतर भाजीचा रंग हिरवागार राहण्यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज इथे करडईची भाजी बनवण्याकरता साधारण एक गड्डी मी करडईची भाजी घेतलेली आहे. तर आता इथे दाखवल्याप्रमाणे अशी ही भाजी निवडून घ्यायची. कडेची पानं पानं तोडून घ्यायची आणि मधला शेंडाकडचा भाग कोवळा असेल तर हा पूर्ण घ्यायचा. भाजी कोवळी असेल तरच तुऱ्याकडचा पूर्ण भाग घ्यायचा, नाहीतर फक्त पाण्या पानं याची तोडून घ्यायची. तर अशा पद्धतीने सर्व भाजी मी साफ करून घेतली आहे. तर या भाजीला माती लागलेली असते, यासाठी ही भाजी डबल पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. करडईची भाजी डबल पाण्याने स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली आहे. तर भाजी आपल्याला पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायची. त्याकरता यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं. ही भाजीची कढई आता गॅसवरती ठेवली. सुरुवातीला भाजीला चांगली वाफ येईपर्यंत गॅसची फ्लेम मोठी केली. तर एक दीड मिनिटातच या भाजीला चांगली अशी वाफ यायला लागलेली आहे. यावरती आता झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिट ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजीवरती झाकण ठेवल्यावर गॅसची फ्लेम ही कमी करायची, म्हणजे ही भाजी अगदी व्यवस्थित शिजते. या भाजीचा हिरवागार रंग आणि पौष्टिकता देखील आपल्याला टिकवून ठेवायची, त्याकरता एकदम जास्त वेळ भाजी शिजवायची नाही. तर बघा, एक दोन मिनिटं झालेली आहे. यावरचं झाकण काढून ही भाजी एकदा हलवून घेऊयात. अशी भाजी एकदा मध्ये हलवून घेतली की ही सर्व भाजी एकसारखी शिजते. तर आता पुन्हा यावरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिट आपण ही भाजी शिजवून घेऊया. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारे वाटण बनवून घेऊया. त्याकरता सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक मूठभर कच्चे शेंगदाणे घेतलेत, पाव चमचा जिरे घेतलेत, तसेच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. फोडणीमध्ये आपण ठेचलेला लसूण वापरणार आहे, त्यामुळे इथे कमी वापरलाय. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. सर्व साहित्य आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचंय, एकदम बारीक करायचं नाही. जर तुमच्याकडं खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून देखील घेऊ शकता. आता आपण शहरामध्ये राहतो त्यामुळे आपल्याकडं खलबत्ता नसतो, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात हे वाटून घेतलंय. तर हिरव्या पालेभाजीला थोडासा लसूण जास्त वापरायचा. फोडणीसाठी इथे मी नऊ ते दहा लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात. इकडे आपली भाजी शिजत असलेली चार ते पाच मिनिट झालेली आहे. यावरील झाकण काढून ही भाजी आपण हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकता याचा रंग देखील एकदम हिरवागार आहे.
ही भाजी आपण आता शिजली की नाही हे चेक करूया. त्याकरता एक जाडसर असं देठाकडचा भाग मी घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी शिजलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करून ही भाजी आपल्याला पूर्णतः थंड करून घ्यायची. तर भाजी आपली पूर्ण थंड झाली. ही आता मोठ्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे. भाजी शिजवलेले हे कपभर पाणी देखील यामध्ये मी घातलेलं आहे. सोबतच चमचाभर बेसन पीठ यामध्ये वापरलेलं आहे. बेसन पिठामुळे भाजी छान अशी मिळून येते. तर भाजी ही आपल्याला मिक्सरचं बटन एक ते दोन वेळा चालू बंद करायचं आहे. जास्त आपल्याला बारीक वाटायचं नाही. तर इथे तुम्हाला मी जवळून दाखवते. या पद्धतीने ही भाजी वाटून घ्यायची. आता भाजी बनवण्याची सर्व तयारी झाली आहे. गॅसवरती कढई ठेवून दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झाल्यावर ठेचलेला लसूण घालायचा. तर हिरव्या पालेभाज्या कुठल्याही असो यामध्ये ठेचलेला लसूण नक्की वापरायचा, छान लागतो. यामध्ये हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचे जाडसर वाटलेले वाटण घालायचे आणि छान असे तेलामध्ये खमंग परतून घ्यायचे. हे जेवढे आपण वाटण छान परतून घेऊ तेवढीच आपली भाजी खमंग अशी चवीला लागते. मंद गॅसवरती दीड ते दोन मिनिट हे सर्व साहित्य मी तेलावरती परतून घेतले. आता यावरती वाटलेली भाजी घालूया. तर मिक्सरच्या भांड्याला बरीचशी भाजी लागलेली आहे, त्यामुळे अर्ध ग्लास पाणी मिक्सरच्या भांड्यात घालून यामध्ये घालून घेतलं. भाजी एकदा हलवून पाहूयात. आपल्याला अजून पाण्याची गरज लागणार आहे. एकदम पातळ देखील बनवायची नाही, परंतु ही भाजीमध्ये आपण बेसन पीठ वापरल्यामुळे अजून ही भाजी घट्ट होणार आहे. तर अजून आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. मी साधारण दीड ग्लास यामध्ये पाणी वापरलेलं आहे. परत एकदा भाजी हलवून घेऊया. तर या पद्धतीने एवढी पातळ आपल्याला भाजी हवी. भाजी शिजवताना आपण बिलकुल यामध्ये मीठ वापरलेले नाही, त्यामुळे आता चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची. हिवाळ्यात मार्केटमध्ये ताज्या टवटवीत हिरव्या कोवळ्या लुसलुसीत अशा भाज्या विकायला येतात. हिरव्या पालेभाज्या आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. ह्या भाज्या नक्कीच खाल्ल्या पाहिजेत. गॅसची फ्लेम मी फुल केली होती. भाजीला आता चांगली उकळी आलेली आहे. तर आता मंद गॅसवरती ही भाजी तीन ते चार मिनिट अशीच उकळत ठेवूयात. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. अधूनमधून दोन ते तीन वेळा ही भाजी हलवून घ्यायची. यामध्ये आपण बेसन पीठ वापरले, त्यामुळे याला उकळी आल्यावर ही भाजी घट्ट होत जाते. बेसन पिठाने भाजी छान अशी मिळून येते, परंतु बेसन पीठ हे अगदी जास्त सुद्धा वापरायचं नाही. पोहे खायच्या चमच्याने फक्त एक चमचाच बेसन पीठ यामध्ये मी वापरलेलं आहे.
एकूण चार मिनिट ही भाजी उकळत ठेवली होती. तर आता पुन्हा एकदा ही भाजी हलवून घेऊया. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. बनवायला जास्त वेळ लागत नाही, तुम्ही नक्की ट्राय करा. तर करडईची सुकी भाजीची रेसिपी चॅनलवरती आधीच अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला ती पाहायची असेल, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती रेसिपी पाहू शकता. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. यामुळे माझ्या येणाऱ्या पुढील सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकाल. ही भाजी बनवण्याकरता फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात. बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि चवीला देखील खूप छान लागते. त्यामुळे या माझ्या पद्धतीने भाजी तुम्ही नक्की बनवून पहा आणि तुमची देखील भाजी कशी झाली आहे मला कमेंट करून कळवा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.